श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. दत्तात्रेयांचे अवतार असलेले, प्रत्यक्ष शिवस्वरूप असलेले शिवचिदंबर महास्वामीजी यांचं दिव्य चरित्राचं अवगाहन करत असताना स्वामी महाराजांच्या, महास्वामीजींच्या, चिदंबर महामूर्तींच्या, महास्वामींच्या आश्रयाला जो जो आला त्याचं त्यांनी कल्याणच केलं. अशा दिव्य दिव्य कथा आपण श्रवण करतोय. परंतु हे करत असताना काही मंडळी अशी सुद्धा संपर्कात आली, त्यांच्या सहवासात आली की त्यांच्या सहवासात येऊन सुद्धा केवळ आपल्या अहंकारामुळे, केवळ आपल्या मीपणामुळे ते स्वामींच्या, दत्तगुरूंच्या, शिवचिदंबरांच्या कृपेला अपात्र असे ठरले. आपण नाना पद्धतीची चरित्र आपण क्रमाक्रमानं पाहिली, परंतु आज जी एक चरित्र लीला आपल्याला ऐकायची आहे ती मोठी विलक्षण आहे. शिवचिदंबरांच्या ठिकाणी मुक्काम त्यांचा एके ठिकाणी असताना काही जी श्रीमंत मंडळी, काही जी राजे मंडळी, काही जी संस्थानिक मंडळी त्यांच्या चरणाचा आश्रय करून होती, त्या संस्थानिक असलेल्या लोकांच्या परिचयाचे कीर्तनकार बुवा होते, हरदास बुवा होते. आणि प्रकार असा घडला की हे जे कीर्तनकार बुवा होते, हरदास बुवा होते, हे यांचं कीर्तन, यांची कीर्तनाची शैली, यांचं उभं राहणं, बोलणं, यांचा स्वभाव, यांचं वक्तृत्व हे इतकं जबरदस्त होतं की लोकांच्या मनावरती यांच्या कीर्तनाचा प्रभाव पडायचा, यांच्या वक्तृत्वाचा प्रभाव पडायचा. संगीतही उत्तम होतं, उत्तम ज्ञानी होते, उत्तम संस्कृत होतं, उत्तम गाणं होतं. त्यामुळे त्यांच्या कीर्तनाचा, त्यांच्या कथेचा प्रभाव जनमानसावरती पडायचा. आणि हे जे चिदंबरांच्या महास्वामीजींच्या आश्रयाला असलेले काही धनिक मंडळी होती, काही श्रीमंत मंडळी होती, काही जे राजे राजवाडे संस्थानिक जी मंडळी होती, हे सुद्धा या हरदास बुवांच्या कीर्तनाला नेहमी जात असत. बघा प्रसंग कसे कसे घडतात. हे जे कीर्तनकार होते यांचा अधिकार वर्णन करत असताना मी आत्ता मगाशी सांगितलं की ते ज्ञानी होते, ते उत्तम विद्वान होते, त्यांच्याकडे संगीत होतं, संस्कृत होतं, त्यांची देहबोली सुंदर होती, त्यांचं कर्तृत्व उत्तम होतं. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन अद्वैष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी अशा पद्धतीची भक्ताची असलेली जी भूमिका आहे की कोणाचा तिरस्कार करणे नाही, कोणाची निंदा करणे नाही, कोणावरती कुठला आक्षेप घेणं नाही, कशाचीही तक्रार नाही, आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे अहंकार विरहित अशी मनाची भूमिका कीर्तनकाराची असली पाहिजे, हरदास बुवांची असली पाहिजे, कथेकरी बुवाची असली पाहिजे. हे जे हरदास बुवा होते हे ज्ञानी होते, उत्तम वक्ते होते, उत्तम संगीतज्ञ होते, उत्तम संस्कृतज्ञ होते, पण या सर्वाच्या बरोबर हे जितकं त्यांचं चांगलं होतं हे सगळे त्यांचे चांगले गुण केवळ अहंकारामुळे झाकोळले जायचे. केवळ मी म्हणजे ज्ञानी, मी म्हणजे पंडित, मला जे येतंय ते येतंय, अशा भूमिकेमुळे एक वेगळ्याच विश्वामध्ये एक वेगळाच दर्प त्यांच्या ठिकाणी होता. जी काही त्यांना सन्मान, जे काही त्यांना सन्मान कीर्ती, जे जे काही त्यांना मान सन्मान प्राप्त होत होतं त्याचा परिणाम ते नम्र होण्याच्या ऐवजी दिसामासाने अधिक गर्विष्ठ होत होते. प्रसंगी त्यांना असं वाटायचं की आपण हे ज्ञानदानाचं काम करतो म्हणजे लोकांच्यावर फार मोठे उपकार करतो आणि लोकांनी आपल्याला मान दिला पाहिजे. बघा काय सुंदर भूमिका आहे आजच्या या चैत्र आख्यानातनं आपल्याला किती शिकण्यासारखी गोष्ट आहे की अहंकाराची भूमिका होती आणि लोकांनी आपल्याला मान द्यावा ही भूमिका होती. हे जे हरदास बुवा होते, हे कीर्तनकार होते, यांच्या पुढे चिदंबर महास्वामींचे काही शिष्य आले. ते म्हणाले आमचे गुरु महाराज चिदंबर महास्वामी शिवांचे अवतार प्रत्यक्ष दत्त स्वरूप असलेले, आपली कीर्तन सेवा त्यांच्या पुढ्यात व्हावी अशी आमची इच्छा आहे, आपण कीर्तन सेवा कराल का? अहंकार अडवा आला. ते मनात स्वामी स्वामींच्या पुढे कीर्तनाचा योग करायला मिळणं, स्वामींच्या चरणापुढे कीर्तनाची हजेरी लावायला मिळणं हे किती महद्भाग्याचं लक्षण होतं सांगा बघूया. परंतु कर्मगती आडवी आली. म्हणून मी सुरुवातीलाच म्हणालो भागाच्या की जे जे त्यांच्या आश्रयाला आले त्यांचं त्यांचं त्यांनी कल्याणच केलं, परंतु काही असे पण आले की जे आपल्या अहंकारामुळे कृपेला, चिदंबर कृपेला, दत्त कृपेला अपात्र ठरले. म्हणून तर ही गोष्ट आपण श्रवण करतोय.
आमच्या स्वामींच्या पुढे कीर्तन सेवा आपली व्हावी अशी इच्छा आहे. पहिला शब्द मुखातून आला, तुमच्या स्वामींच्या पुढे मी कीर्तन सेवा करीन, पण तुमचे स्वामीजी मला काही शंभर रुपये दक्षिणा देणार आहेत का, बिदागी देणार आहेत का? कीर्तनकाराची भूमिका द्रव्य किती मिळतंय यावरती जर अवलंबून असेल तर तो पुढे जाऊन त्या दीड दोन तासात काय कीर्तन करणार? त्यावेळेला ते जे सहवासातले शिष्यमंडळी होते त्यांना हे कळायला पाहिजे होतं की चिदंबर महास्वामीजींना असं कधीच आवडणार नाही. तरी सुद्धा या कीर्तनकारांचा प्रभाव जनमानसावर एवढा होता की यांची कीर्तन सेवा चिदंबर महास्वामीजींच्या पुढे घडावी म्हणून त्यांनी ते कीर्तन आयोजित केलं. आता हे निश्चितच होतं, नवे नवे काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती की चिदंबर महास्वामी अशा अहंकारी कीर्तनकाराच्या कीर्तनाला जाऊन बसणं कदापि शक्य नव्हतं. तरी पण शिष्यांच्या आग्रहास्तव ते कीर्तनाला जाऊन बसले. कीर्तन सुरू झालं आणि त्या कीर्तनकार बुवांचा गर्व पाहून चिदंबर महास्वामीजींना अतिशय संताप अशा पद्धतीची स्थिती झाली. का? कारण प्रत्येक गोष्टीमध्ये मी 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 असा आहे, मी तसा आहे, मी हे अमुक शिकलो, माझं हे असं आहे, माझं तसं आहे, हे मी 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 बोलणं प्रत्येक वेळेला येत होतं. महास्वामीजींना ते अजिबात आवडलं नाही. चिदंबर महामूर्तींना ते अजि महास्वामीजींना अजिबात आवडलं नाही. त्यांनी पाहिलं, कीर्तन संपलं आणि त्यांनी त्यांनी त्या कीर्तनकारांना सांगितलं, कसं झालं कीर्तन? बिदागी तर मिळून गेली होती. ते म्हणाले, हे कीर्तन फार छान झालं, पण तुमच्यापेक्षा आमच्याकडे तिम्म नावाचा आमचा एक सेवक आहे, तो फार छान कीर्तन करतो. हा जो तिम्म होता की नाही, हा तिम्म नावाचा सेवक चिदंबरांच्या सेवेला असलेला, हा अतिशय अज्ञ आणि जरा विचार केला तर मंदबुद्धीचा सेवक होता चिदंबरांच्या सेवेतला. पण त्याला हाक मारली आणि त्या शास्त्री बुवांनाही अहंकार दुखावला गेला होता. ते म्हणाले, हा मंदबुद्धीचा साध हा मंदबुद्धीचा सेवक माझ्यापेक्षा चांगलं कीर्तन करू शकतो. ते म्हणाले, तुमच्या समनवे तुमच्यापेक्षा सुंदर कीर्तन करू शकतो. आपल्या हातातून विभूती घेतली आणि त्याच्या जिभेवरती फक्त त्या तिम्म नावाच्या सेवकाच्या जिभेवरती जिव्हेवरती फक्त ती विभूती टाकली आणि त्याला कीर्तन करायला सुरुवात कर म्हणून सांगितलं. आज्ञा केली, कीर्तन करण्यास उभारा म्हणून आज्ञा केली. चिदंबर कृपा होय जयावरी, सर्व कलावरी तया लागी. तो इतक्या सुंदर पद्धतीनं कीर्तन करू लागला की त्या तिम्मप्पा गोसाव्यानं पुढं अभंग घेतला. साक्या दिंड्या आर्या पद सर्व कीर्तनातले सर्व प्रकार घेऊन, शास्त्रीय संगीताचा आधार घेऊन सुंदर रीतीनं पूर्वपद्य म्हणून, पूर्वरंग करून, उत्तराख्यान करून, आजपर्यंत असं कीर्तनच कोणी ऐकलं नाही अशा पद्धतीचे सर्व लोकांचे देहभान विसरलेली स्थिती, सर्व लोक आश्चर्यचकित झाले. भगवंताची आमरण सेवा कर अशी आज्ञा चिदंबरांनी केली. सज्जन हो, या हरदास बुवांना अहंकार वाटला, ते निघून गेले. पण हा जो तिम्म सेवक होता यानं आजन्म पुढे फक्त चिदंबर कृपेने कीर्तन सेवा केली, कीर्तन भक्ती केली. लक्षात घ्या, धनमाने झाले गर्विष्ठ उन्मत्त, ते न आवडत चिदंबरा. जे गर्वानी उन्मत्त झाले ते कधीही भगवंताला आवडत नाहीत. आपण या गोष्टीतनं हे सूत्र घेऊया, की अहंकार बाजूला करून परमेश्वराच्या दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करूया, शिवचिदंबरांच्या पवित्र नामाचं स्मरण करूया. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करून थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.